नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. उद्धव ठाकरे चांगलेच आक्रमक झालेले आहे. अमित शहा जरा जपून राहा. नेमकी काय प्रकरण आहे, नेमकी उद्धव ठाकरेंनी काय केला, संपूर्ण बातमी पाहू. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी भंडाऱ्यातील प्रचार सभेत ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांच्यावर निशाणा साधला होता. आम्ही शिवसेना आणि राष्ट्रवादी पक्ष फोडला नाही. उद्धव ठाकरे यांच्या पुत्रप्रेमामुळे आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांच्या पुत्रप्रेमामुळे राष्ट्रवादी पक्ष फुटला, अशी टीका त्यावेळी उद्धव ठाकरे यांच्यावर अमित शहा यांनी केली होती. तर त्याला प्रतिउत्तर देताना ठाकरे म्हणाले, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांना सांगायचं आहे, तुमच्या पुत्रप्रेमामुळे भारत अंतिम सामना हरलेला आहे, त्यामुळे अमित शहा जरा जपून राहा, अशा शब्दात ठाकरे आक्रमक झाले. मित्रांनो, आता उद्धव ठाकरे कुणाचंच ऐकायला तयार नाही. ते सातत्याने येणाऱ्या लोकसभा आणि विधानसभेचा विचार करत आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, जनतेची सहानुभूती त्यांना मिळेल का? कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच सोबतचं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.